नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? ठीक ना? ही कथा माझ्या आणि शेजारी राहणाऱ्या एका वहिनीची आहे. जेव्हा आम्ही पहिल्यांदा एका किराणा दुकानात भेटलो होतो. तिचे नाव सीमा आहे. मी एका खाजगी कंपनीत नोकरी मिळाली होती आणि मला एका नवीन शहरात यावे लागले होते. पहिल्या दिवशी ओळख झाल्यावर ऑफिसला गेलो. मग संध्याकाळी मी ऑफिसच्या स्टाफसोबत त्याच्या रूममध्ये गेलो आणि जोपर्यंत मला माझ्यासाठी एक रूम मिळत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत राहू लागलो. मग ते असेच चालू राहिले. असे तीन महिने निघून गेले. त्यानंतर माझ्या रूममेटने त्याच्या कुटुंबाला आणण्याचा विचार केला. त्यामुळे मी स्वतःसाठी एक खोली शोधून काढली आणि इमर्जन्सीमध्ये राहायला लागलो. ती आवडत नसतानाही त्या खोलीमध्ये राहायला गेलो. मग असेच काही दिवस चालू राहिले. मग एक दिवस मी किराणा दुकानात गेलो आणि त्यांना विचारले की तिथे भाड्याने खोली मिळते का? तर ते म्हणाले की मिळेल पण वेळ लागेल. तर मी म्हणालो ठीक आहे, तुला मिळेल तर सांगा. काही दिवस नंतर एके दिवशी मी वस्तू घ्यायला तिथे गेलो. तिथे एक वहिनी दिसली. मी त्याच्याकडे बघतच राहिलो. मग ती वहिनी सामान घेऊन निघून गेली. त्यानंतर दिवस असेच गेले. मग एक दिवस जेव्हा मी पुन्हा तीच वहिनी दिसली तेव्हा मी दूर पाहिले तर वाहिनीने ने पण मला पाहिले आणि रागाने मागे फिरले आणि तिच्या वस्तू घेऊन निघून गेली. मग असेच दिवस गेले. असे झाले की तो रविवारचा दिवस होता. मी त्या किराणा दुकानात गेलो आणि त्याला विचारल, तुम्ही सांगितलं नाही खोली बदल. त्याचवेळी ती वहिनी पण सामान घ्यायला आली. ते त्याने तिच्याकडे पाहून म्हणाला, याच्याकडेच खोली आहे, भाड्याने खोली आहे. मग वहिनी मला विचार लागली. वहिनी म्हणाली, काय करतेस? मी म्हणालो, मी इथे काम करतो. वहिनी अजून म्हणाली, तू कुठला आहेस? मी म्हणालो, मी दुसऱ्या शहरात राहतो. नंतर वहिनी म्हणाली, काही दिवसांनी खोली खाली होत आहे, तू तुझा नंबर दे, मी खोली खाली झाली की तुला सांगते. मग वहिनीने ने माझा नंबर मागितला आणि म्हणाली की फोन करून सांगेन. मी म्हणालो, हो प्लीज मला लवकर सांगा. काही दिवसांनी अनोळखी नंबरवरून फोन आला. मी म्हणालो, हॅलो कोण? वहिनी बोलल्या, तुम्हाला रूम पाहिजे होती. मी म्हणालो, हो वहिनीजी सांगा. वहिनी म्हणाल्या, रूम खाली झाली आहे एक मी नंतर thanks वहिनी म्हणालो. मग मला खोली मिळाली. आता वहिनी कधी दिसली की स्माईल करायची. आता वेळोवेळी त्याचा गुड मॉर्निंगचा मेसेज इकडे तिकडे जाऊ लागले. कधी कधी आमच्या रात्री उशिरापर्यंत ही चर्चा सुरू राहायच्या आणि आम्ही एकमेकासोबत बोलून आमची जवळीक होऊ लागली आणि एकमेकांना चांगल्या प्रकारे समजू लागलो. आमचे मन जुळू लागले. एक दिवस तिचा स्टेटस बघून मी म्हणालो, मी तुम्ही आज खूप सुंदर दिसत आहेस. वहिनींनी एक स्माइली इमोजी पाठवली. मग मी विचारले, आज काही खास आहे का? मग ती म्हणाली, आज माझा वाढदिवस आहे. मी शुभेच्छा दिल्या आणि विचारले, आज तर तुमचा मोठा दिवस आहे, वाढदिवस आहे तर मस्त एरसे कराल, मस्त वाढदिवस साजरा कराल. यावर वहिनी म्हणाली, मी कोणासोबत साजरा करू? मी म्हणालो, तुमच्या नवऱ्यासोबत. वहिनी म्हणाली, ते झोपल आहे आणि त्यांना तर माहीत पण नाही माझा वाढदिवस आहे म्हणून, आणि ते तर सकाळी बाहेर पण चालले कामानिमित्त. मग मी म्हणालो, माफ करा वहिनी. वहिनी म्हणाली, सॉरी का म्हणताय? मग वहिनी मुधपणून बोलू लागली. हळूहळू ती सगळं शेअर करू लागली. तिने तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलही सांगणे सुरू केले आणि तिच्या बोलण्यावरून वाटत होते की ती रडत पण आहे. मग मी म्हणालो, मी तुमचा वाढदिवस साजरा करील. यावर अगोदर वहिनी नाही म्हणाली. नंतर मी अजून म्हटल्यावर हो म्हणाली आणि वहिनी म्हणाली, उद्या रात्री अकराच्या सुमारास ये. तर मी म्हणालो, तुम्ही मला काय खायला बनवणार आहे? मग वहिनी म्हणाली, तू जे सांगशील ते तुला मिळेल, मला सांग तुला काय खायचे आहे. मी म्हणालो, फक्त गमतीने विचारले, उद्या येतोय बघायला. मग मी ऑफिसमधून निघालो आणि व वहिनीला फोन केला आणि विचारले, मी आता येऊ काय? वहिनी म्हणाली, आता नाही, थोड्या वेळाने, काही मिनिटांनी. मग मी एक केक घेतला आणि एक मस्त साडी घेतली आणि मी बरोबर त्याच वेळेस त्याच्या घरी पोहोचलो. तेवढ्यात दारावरची बेल वाजली आणि वहिनी ती उघडायला आली. मी फक्त त्यांच्याकडे बघत राहिलो. वहिनी म्हणाली, काय झालं? मी म्हणालो, काही नाही, तुम्ही खूप छान दिसत आहात. वहिनी म्हणाल्या, माझी इतकी स्तुती करू नकोस. मग वहिनीला मी केक आणि गिफ्ट दिलं आणि म्हणालो, या गिफ्ट आहे बघ कसा दिसते तुझ्यावर. वहिनी म्हणाल्या, याची काय गरज होती? मी गिफ्ट त्यांना दिले. नंतर वहिनी ती साडी घालून आली आणि त्या साडीवर वहिनी खूपच सुंदर दिसत होती. तिला पाहून मी म्हणालो, वहिनी एक गोष्ट सांगू का? तर वहिनी म्हणाल्या, सांग. मी म्हणालो, तू रागावणार नाहीस, मला वचन दे. वहिनी म्हणाली, मी नाही रागवणार. मी म्हणालो, तुझं लग्न नसतं तर मी तुला आत्ताच प्रपोज केलं असतं. वहिनी मजाकीने म्हणाल्या, गुलाबाशिवाय प्रपोज कसे करता येतं? मी म्हणालो, माझ्या समोर एवढा सुंदर गुलाब आहे तर मग मला त्या गुलाबाची गरजच काय? आता वहिनी हसली आणि आपल्या वेगळ्याच डोळ्याने माझ्याकडे पाहू लागली. मी आता समजलो होतो वहिनीच्या पण मनात काय आहे म्हणून. आता मी केक आणला आणि ठेवला. वहिनीला केक कापायला सांगितलं. वाहिनीने केलं कापला आणि मला दिला. मग मी वहिनीला केलं चारला आणि मला तो स्पर्श झाला. तो स्पर्श होताच मला कसतरी होऊ लागले आणि अशाच केकच्या मस्तीत आम्ही जवळ येऊ लागलो. आता तिला माहीत होते, पण ती पण मुद्दाम जवळ. अस करता करता आम्ही केक केक खेळू लागलो आणि हा खेळ आता आम्हाला काही करण्यास भाग पाडत होता आणि न व्हायचे ते झालेच. खूप वेळ खेळ खेळून झाल्यावर आम्ही दम धरला आणि वहिनी म्हणाली, या वाढदिवस मला नेहमी लक्षात राहील.